नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील पोखले आणि केकले येथे भरदिवसा घरफोडी, दोन ठिकाणी 6 तोळे सोने रोख 25,000वरती अज्ञातांनी मारला डल्ला. पोखले आणि केकले तालुका पन्हाळा येथे भरदिवसा दोन ठिकाणी घरफोड्या करून सुमारे 6 तोळे सोने व रोख 25,000 रुपये रकमेवर अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारला असून बुधवार दिनांक 12 रोजी दुपारी 3 ते 4च्या सुमारास घडलेल्या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: पोखले येथे मशिदी शेजारी अरुण रघुनाथ माने व सूरज अशोक माने यांचे रस्त्यालगतच जोडून घर आहे. माने हे आपल्या भावजसह भैरेवाडी येथे बुधवारी सकाळी लग्नास गेले होते. दुपारी 3च्या सुमारास घरी परत येऊन ते परत शेतात गेले होते. शेतातून 5च्या सुमारास परत आल्यानंतर दरवाजाचे कुलूप नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. चोरीचा संशय आल्याने घरात सर्वत्र शोधाशोध घेतला असता माने यांचा ट्रक पेटी फोडून त्यातील रुपये 10,000 व शेजारीच असलेल्या सूरज यांच्या घरातील सोन्याचे लक्ष्मीहार, चेन, कानवेल, झुबे असा 5 तोळे दागिने लंपास केले. येथील संभाजी पाटील हे शेतात सकाळी पेरणीसाठी गेले होते. दुपारी 4:30च्या सुमारास परगावी गेलेली त्यांची भावजं घरी आल्यानंतर दरवाजास कुलूप नसल्याचे दिसून आले. त्यांनी तात्काळ ही माहिती संभाजी पाटील यांना सांगितली. पाटील यांनी घरात येऊन पाहताच ट्रक पेटीमधील 15,000 व 1.25 तोळे दागिने चोरट्याने लंपास केल्याचे लक्षात आले. घटनेची माहिती मिळताच कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांनी घटनास्थळी भेट दिली. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.